बदलापुरात नागरिकांनी पकडून दिलेले मोबाईल चोर पोलीस ठाण्यातून पळून गेल्याची घटना घडली होती. ही घटना गांभीर्यानं घेत badlapur पूर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी अवघ्या काही तासातच या चोरट्यांना शोधून काढत बेड्या ठोकल्या आहेत. बदलापूरच्या पनवेल हायवे परिसरात शनिवारी सकाळी नागरिकांनी 3 संशयित तरुणांना पकडलं होतं. त्यांच्याकडे सिम कार्ड नसलेले मोबाईल आढळल्यानंतर हे मोबाईल चोरीचे असल्याचं स्पष्ट झाल्यानं नागरिकांनी त्यांना badlapur पूर्व पोलीस ठाण्यात नेऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. मात्र एकीकडे तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असतानाच हे चोरटे पोलीस ठाण्याच्या मागच्या दारानं नजर चुकवून पळून गेले होते. या घटनेनंतर badlapur पूर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी स्वतः या चोरट्यांचा शोध घेत काही तासातच त्यांना बेड्या ठोकल्या. यावेळी या चोरट्यांकडे असलेली दुचाकी सुद्धा चोरीचीच असल्याचं निष्पन्न झालंय. या चोरट्यांवर मोबाईल चोरी सोबतच पोलीस ठाण्यातून पळून गेल्याचाही गुन्हा दाखल करण्यात आला असून हे सगळे अल्पवयीन असल्यामुळे जुवेनाईल कोर्टापुढे हजर करून त्यांची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे.
जी मुले सकाळी पोलीस ठाण्यात पब्लिकनी सुरुवातीला त्यांना पकडून ठेवल्यानंतर त्यांना पोलीस ठाण्यात पोलिसांनी आणल्यानंतर ते निघून गेले होते. त्यांना पब्लिकनी मारहाण केली त्या ठिकाणी, ते घाबरले होते पब्लिकला पाहून. त्यानंतर पोलीस ठाण्यात ते घाबरून निघून गेले आणि मग संध्याकाळीच आपल्याला जी माहिती मिळाली, जी अल्पवयीन मुले आहेत, आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारी अल्पवयीन मुलं आहेत, ती घाबरल्यामुळे ते निघून गेले होते आणि मग त्यांना आपल्याला संध्याकाळी ताब्यात घेतलं. त्यांना त्यांच्या पालकांना देखील आपण योग्य ती समज दिलेली आहे आणि पुढच्या प्रोसेससाठी माननीय न्यायालयात हजर केले. त्यांच्याकडे 2 मोबाईल आहेत आणि एक मोटरसायकल आहे आणि प्राथमिक तपासामध्येच ती मोटरसायकल जी आहे ती चोरीची असल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि त्याबाबत मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.